बीड लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून pankaja munde यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून अद्याप उमेदवारी घोषित करण्यात आली नाही. मात्र आता pankaja munde यांच्यासमोर सक्षम उमेदवार देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar हे मोठी खेळी खेळण्याच्या तयारीत आहेत. विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. बीड लोकसभा मतदारसंघातून त्या उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्या अजित पवारांसोबत असलेल्या बजरंग सोनावणे यांनी देखील काही दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली होती. मात्र बजरंग सोनावणे यांच्याऐवजी शरद पवारांकडून ज्योती मेटेंना झुकते माप मिळण्याची शक्यता आहे. ज्योती मेटेंच्या पक्षप्रवेशाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप हे काय म्हणाले पहा.
असे आहे, स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेबांचा खूप मोठा राजकीय आणि सामाजिक प्रवास या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्याच कुटुंबातल्या त्यांच्या सहकारी सहचारिणी म्हणून माननीय मेटेताईंना या ठिकाणी महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं या समाजकारणाचा, राजकारणाचा एकूणच डी एन ए त्यांच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे त्या जर आज जरी आज पवारसाहेबांना भेटल्या असेल तर त्याच्यामध्ये वावगं असं काही नाही. त्यांची भेट ही निश्चित मला असं वाटतं की मराठवाड्यासाठी, बीडसाठी उत्साहवर्धक आणि फायदेशीर ठरेल.
नाही, काय उद्या त्यांचा पक्ष
अ, उद्या त्या पक्षप्रवेश करणार अशी माहिती मिळते. अ, त्यांचं शिवसंग्राम पक्षाचं काय, त्या महाविकास आघाडीसोबत येणार की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून निवडणूक लढवणार?
त्या महाविकास आघाडीमध्ये आल्या काय किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षात आल्या काय, त्यांचं मनापासून स्वागत आहे. शेवटी माननीय स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेबसुद्धा दहा ते बारा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली कामकाज करत होते. त्या संदर्भामध्ये एकूणच त्या कुटुंबांनी पवारसाहेबांचा अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये येत असेल, त्यांचा पक् पक्ष किंवा त्यांची संघटना ही महाविकास आघाडीमध्ये येत असेल तर निश्चित त्यांचं मनापासून स्वागत आहे.
अ, बजरंग सोनवणे यांच्या नावाची चर्चा होते की ते सर्व उद्या पक्षप्रवेश करतील. मग बीडमध्ये नेमकं राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असेल, महिला विरुद्ध महिला असं?
नाही, असं आहे, जे काही पक्षप्रवेशाचे किंवा तिकिटाचे निर्णय हे आदरणीय पवारसाहेब आणि आमचे प्रांताध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांनाच आहेत. त्याच्यामुळं उद्या कुणाचा प्रवेश घ्यायचा किंवा कुणाला तिकीट द्यायचं याचा सर्वस्वी निर्णय ते दोघं मंडळी बसूनच घेतील. या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांच्या भेटीगाठी घेण्याकरता बरीचशी मंडळी येत आहेत. त्यांच्यातल्या झालेल्या सकारात्मक चर्चेनंतरचा निर्णय हे ते प्रांताध्यक्षांबरोबर बसून घेतील आणि तुम्हाला उद्या साडेचार वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुणे शहर कार्यालयामध्ये योग्य ते प्रवेश ती बैठक नक्की दिसेल.
उद्या उद्या प्रवेश होणार उद्या प्रवेश होणार आहे का ज्योती मेटे?
उद्या बैठक पण आहेत, काही प्रवेश पण आहे. त्याच्यामुळं आज मी काही बोलण्यापेक्षा तुम्ही त्या ठिकाणी यावं असं मी आग्रहाचं निमंत्रण आपल्याला नक्की देईल.
कारण या या दोघांच्या बैठक या दोघांच्या बैठकीचा तुमची खूप मोठा योगदान केलेलं.
असं आहे, मी पार्टीचा आदरणीय साहेबांचा एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं साहेबांच्या भेटी नका, काही लोक भेटतात किंवा भेटीगाठी घेतात, त्याच्यामध्ये माझी भूमिका ही खूप शून्य असते. शेवटी आदरणीय पवार साहेबांचं एवढ्या वर्षाचं लोकनेतृत्व पाहूनच लोक साहेबांकडे येतात. त्याच्यामुळं हे सगळे क्रेडिट जे आहे ते फक्त पवार साहेबांचंच आहे.
बीडची जागा महाविकास आघाडीत शरद पवारांना सुटण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीत झालेल्या बंडखोरीवेळी dhananjay munde अजित पवारांच्या गटात सहभागी झाले. त्यामुळे dhananjay munde यांची ताकद pankaja munde यांना मिळणार आहे. विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना उमेदवारी देऊन sharad pawar master stroke plan करण्याची शक्यता आहे. आता महाविकास आघाडीतून ज्योती मेटेंना उमेदवारी जाहीर होणार का? बीडमध्ये pankaja munde विरुद्ध ज्योती मेटे लढत होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.